नमस्कार शेतकरी बांधवांनो, खेतीबडीच्या वेबिनारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शनिवार म्हटलं की खेतीबडीचा वेबिनार आणि वेबिनार म्हटलं की अशी माहिती जी शेतकरी बांधवांना चालू पिकासाठी महत्त्वपूर्ण राहते. तर आता आपण आजची माहिती पाहणार आहोत हळद उत्पादन आणि बाजारभाव याविषयी. तर आता एकंदरीत बघता भारतातील 70% हळदीची काढणी झाली आहे आणि काढणी झाली म्हटलं की दुसरा पुढचा जो शेतकरी बांधवांची पायरी असते ती असते हळद विक्री, बाजारभाव, मार्केट या संदर्भातील महत्वाच्या शेतकरी बांधवांसाठी माहिती गरजेची असते या काळामध्ये. तर त्यासाठीच आज आपले प्रमुख पीक सल्लागार व हळदी क्षेत्रातील बऱ्याच वर्षाचा अनुभव असलेले श्री आकाश सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आता बरेच दिवस तुम्ही हिंगोली भाग असेल, सांगलीचं मार्केट भाग असेल, त्याच्यामुळे तुमचे जाणं येणं असतं, मार्केटचा अभ्यास आहे तुमचा चांगला. तर आता सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न मी विचारेन तुम्हाला, जो सगळ्या शेतकरी बांधवांच्या मनात पहिला प्रश्न असतो की हा बाजारभाव नक्की ठरतो कशावरती किंवा ही चढ उतार बाजारभावाचा होतो कशामुळे?
नक्कीच खूप चांगला प्रश्न विचारलाय अभिषेक सर तुम्ही, कारण बाजारा भावातील चढ उतार हा जो विषय आहे याच्यामध्ये सगळे शेतकरी बांधव जे आहेत तर त्यांना बऱ्याच अंशी या गोष्टीची माहिती नसते की बाबा कधी बाजार चढेल कधी उतरेल, कारण हा सगळा जो बाजाराचा चढ उतार जो आहे तो डिमांड आणि सप्लाय याच्यावर अवलंबून असतो. त्यामुळं शेतकरी बांधवांनी या गोष्टी थोडासा स्टडी करणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर डिमांड आणि सप्लाय यावर्षी जर तुम्ही हळदीचं जर तुम्ही बघितलं की हळदीमध्ये मागच्या वर्षी जर 2023ला ज्यावेळेस हळदीच्या लागवडी झाल्या त्यावेळेस म्हणजे 2022ला ज्यावेळेस हळदीच्या लागवडी झाल्या त्यावेळेस मुळात हळदीचे जरा रेट बरे होते. त्या रेटमुळं काही लोकांनी सीड्स पण विकले गेले होते शेतकऱ्यांकडून. तर त्यामुळं काय झालं, मुळात सोईंग जी आहे तर ती मुळात कमी झाली होती मागच्या वर्षी, आणि सोईंग कमी झाल्यामुळं आता ह्या वर्षी सुद्धा जे मार्केट असणार आहे म्हणजे सोईंग कमी झाली त्यामुळे उत्पन्नात सुद्धा घट ही येणार आहे. त्याच्यामुळं जे आपण म्हणतो की बाजारामध्ये माल जर कमी आला तर नक्कीच त्याचा रेट हे वाढत असतात. तर स्पेशली सांगण्याचा उद्देश असा की डिमांड आणि सप्लाय याच्यामध्ये जर चढ उतार झाले तर बाजारातला रेट हे वाढत असतात. आता याच्यावर परिणाम कोण कोण करतात चढ उतारावर, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर एक्सपोर्टर जे आहेत ती लोक, त्यानंतर स्टॉकिस्ट आहेत अशी लोक, त्यानंतर ट्रेडर लोक किंवा प्रोसेसिंगवाले जे लोक आहेत, तर हे जे आहे तर या सगळ्या गोष्टीवर रेटवर परिणाम करणारे घटक आपल्याला परिणाम करणारे घटक आपण म्हणू शकतो यांना. त्याच्यानुसार बाजारातील चढ उतार हे ठरले जातात.
धन्यवाद सर. सर आता बाजार म्हटलं हळदीचा प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये हिंगोली आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली हे दोन ठिकाणं बाजार आहेत सर. पण ह्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी बाजारभावामध्ये तफावत असते, ती का असते किंवा तफावतची कारण काय प्रामुख्याने?
नक्कीच. याच्यामध्ये जर तुम्ही बाजारभाव जर बघितले, प्रत्येक बाजारभावामध्ये काही ना काही रेटमध्ये हे तफावत आपल्याला दिसून येते. तर त्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे साधारणतः आता समजा आपण जर सांगलीचं उदाहरण घेतलं तर सांगलीमध्ये राजापूर व्हरायटी जी आहे, राजापुरी हळद याची आवक ही जास्त होत असते. त्याचबरोबर हिंगोलीमध्ये सेलम हळदीची आवक ही जी जास्त होत असते. त्याच्यामध्ये रेटमध्ये जर बघितलं तुम्ही 2 ते 3 हजाराचा आरामात फरक हा आपल्याला याच्यामध्ये दिसून येतो. कारण ह्याच्यामध्ये पहिलं तर व्हरायटीचा विषय आहे की व्हरायटी वेगळी आहे. दुसरं याच्यामध्ये जी क्वालिटी शेतकरी जे हळद जे उगवतात म्हणजे त्यांचं जे प्रोडक्शन येतं त्या प्रोडक्शनची प्रतवारी ही वसमत मार्केटपेक्षा किंवा हिंगोली मार्केटपेक्षा सांगली मार्केटला ही चांगल्या प्रमाणात चांगल्या प्रकारे केली जाते. त्यामुळे त्यांना बाजारभाव हा योग्य प्रमाणात मिळतो. कारण याच्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत की जसे शिजवण जी झाली, जे हळद आपण बॉइलिंग करतो किंवा शिजवतो तर त्याच्यामध्ये शिजवत असताना लोखंडी तोड किंवा गाजर तोड याचं प्रमाण जे आहे तर हे हिंगोली वसमत भागामध्ये हे जास्त आहे आणि तेच प्रमाण जे आहे ते सांगली भागामध्ये हे कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं जे पावडर प्रोसेसिंगवाले जे आहेत लोक किंवा इतर ह्याच्यासाठी वापरणारे जे लोक आहेत तर यांना या सगळ्या गोष्टीचा परिणाम हा त्यांच्या उत्पादनावर होत असतो, प्रोसेसिंगमध्ये होत असतो. त्यामुळं जो रेट आहे तर हे रेट थोडासा प्रीमियम देऊन चांगल्या क्वालिटीची हळद खरेदी करण्याकडे त्यांचा कल हा आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं शेतकरी बांधवांनी जर प्रतवारी व्यवस्थित केली आणि जर शिजवण जर चांगली केली तर निश्चितच त्यांना त्यांच्या हळदीला रेट हा चांगला मिळणार आहे. शिवाय याच्यामध्ये व्हरायटी सुद्धा आपण जर चांगल्या निवडल्या की ज्याला मार्केटमध्ये चांगला बाजारभाव आहे अशा व्हरायटी जर निवडल्या तर निश्चितच याच्यामध्ये मार्केटची तफावत जी आहे तर ते आपल्याला थोडीफार प्रमाणात का होईना पण कमी करता येईल.
धन्यवाद सर. सर आता हे मालाची जी आवक आहे बाजारामध्ये केव्हा सर्वात जास्त येतो किंवा असं काय
सर तुमचा आवाज हे झाला.
ते किंवा कोणता महिना असं काय आहे का आवक बाजारामध्ये येण्याची?
सर प्रश्न रिपीट करू शकता का? आवाज तुमचा मध्ये म्यूट झाला होता.
हा सर, आवाज येतोय आता?
हो.
सर आता हळद पिकाचं मालाची जी आवक आहे बाजारामध्ये यायची, म्हणजे अशी पर्टिक्युलर कोणत्या वेळेमध्ये जास्त येते कमी होते असं काय आहे का?
आता पर्टिक्युलरली आपण हळदीचा ज्यावेळेस विचार करतो तर याच्यामध्ये हळदीच्या मालाची जी आवक जी आहे, साधारणतः बऱ्याच भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये हळदीची जी लागवड जी आहे तर ते मार्च पासून सुरू होते. हळदीची लागवड जी आहे ते जून जुलै या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हळदीची लागवड ही केली जाते. तर त्या हळदीच्या लागवडीमध्ये जून जुलैमध्ये लागवड केल्यानंतर ती जी हळदीची जी आवक जी आहे तर ती आपल्याला साधारणतः मार्च पासून ही मोठ्या प्रमाणात सुरू होते. म्हणजे तशी तर फेब्रुवारी पासूनच सुरू होते, पण मार्च आणि एप्रिलमध्ये मोठ्या प्रमाणात हळद आपल्याला उपलब्ध होते मराठवाडा वगैरे त्या भागाची. आणि जनरली जर बघितलं तर जानेवारीपासून काही ठिकाणची हळद ही सुरू होते, थोडी थोडी हळद जानेवारी फेब्रुवारी महिन्यापासून ही सुरू होते आणि मार्च एप्रिल पर्यंत हळद पूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये बाजारामध्ये उपलब्ध होते. तर अशा केसमध्ये आपल्याला सुद्धा ज्यावेळेस आपण म्हटलं जातं की ज्यावेळेस माल बाजारामध्ये उपलब्ध नाही अशा वेळेस जर आपला माल जर बाजारात गेला तर निश्चित आपल्याला त्याचे पैसे हे चांगले मिळतात. आणि ज्यावेळेस जर बाजार माल जास्त आहे आणि त्यावेळेस आपला माल जर बाजारात जात असेल तर आपल्याला रेट हा कमी मिळत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनी ज्यांच्याकडे पाण्याची सुविधा आहे अशा शेतकरी बांधवांनी थोडंसं लवकर हळद लागवड जर केली तर निश्चितच एखाद महिना का होईना अगोदर आपली हळद ही निघणार आहे आणि त्यामुळं ते ऍडव्हान्टेज आपल्याला रेटमध्ये रेट हे चांगले मिळण्यासाठी आपल्याला हे होणार आहे. त्यामुळं शक्यतो ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे त्यांनी हळदीची लागवड थोडी अगोदर केली तरी त्यांना ते चालणार आहे.
धन्यवाद सर. शेतकरी बांधवांनो, तुमच्या मनामध्ये जर हळद बाजारभावाविषयी काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, आपण ते वेबिनारच्या शेवटी तुमचे प्रश्न घेऊया. सर, आता तुम्ही मगाशीच म्हटले की प्रोसेसिंग करतानाचे हळदीचे प्रकार वेगवेगळे, आता सध्या बाजारामध्ये काही नवीन तंत्रज्ञान आलं आहे का चांगल्या प्रकारे प्रोसेसिंग करण्याचं किंवा वेगळ्या पद्धतीने?
आता तसं पाहायला गेलं तर प्रोसेसिंग हा विषय कन्सेप्ट हा मोठा आहे. हा व्यापारी तत्वावर डीलर ट्रेडर लोक ह्या प्रोसेसिंगमध्ये मोठ्या प्रमाणात उतरलेले आहेत. पण जर शेतकऱ्याच्या दृष्टीने जर विचार केला तर आपल्याला जो आपला माल जो आहे तर त्याच्यामध्ये प्रोसेसिंगसाठी जो लागणारा माल असतो, कारण व्यापारी कधी रेट देतो की ज्यावेळेस त्याला ज्या क्वालिटीचा माल हवा आहे त्या क्वालिटीचा जर माल जर मिळाला तर निश्चित व्यापारी आपल्याला चांगला रेट हे देणार आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करायचंय की आता हा जो प्रोसेसिंगचा प्रश्न आहे त्या प्रोसेसिंगमध्ये काय होतं की याच्यामध्ये पावडर केली जाते, त्यानंतर त्याचं कुरकुमीन काढलं जातं, किंवा कॉस्मेटिकमध्ये वापर केला जातो. अशा विविध ठिकाणी या हळदीचा वापर केला जातो आणि इंडियामध्ये कन्झम्पनसाठी ही मोठ्या प्रमाणामध्ये हळद ही वापरली जाते. त्यामुळं या सगळ्या गोष्टी त्या विचारात घेता जे व्यापाऱ्याची किंवा जी बायरची रिक्वायरमेंट आहे, खरीददाराची जी रिक्वायरमेंट आहे ते आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि ते समजल्यानंतर जर आपण हे केलं की आपले जे खरीददार आहेत किंवा त्यांच्याकडे बायबॅक कॉन्ट्रॅक्ट वगैरे जर आपण करू शकलो किंवा त्याची रिक्वायरमेंट समजून आपण त्या पद्धतीने जर हळद उगवू शकलो तर डेफिनेटली याच्यामध्ये बायरचा सुद्धा फायदा आहे आणि शेतकऱ्याचा सुद्धा फायदा असतो याच्यामध्ये. आणि जर तुम्ही मला नवीन नवीन तंत्रज्ञानाबद्दल विचारलं तर याच्यामध्ये प्रोसेसिंगसाठी वेगवेगळे ड्रायर्स आलेले आहेत, स्लायसर आलेले आहेत आणि त्याचा वापर करून आपण जो हळदीसाठीचा जो वाळवायचा जो टायमिंग आहे तो कमी करू शकतो आणि त्या माध्यमातून कमी वेळेमध्ये जवळपास हा जो 15 ते 20 दिवसाचा टाइम स्पॅन असतो, सन ड्राईंग आपण करत असतो, तर तो टाइम आपण त्याच्यामध्ये कमी करू शकतो. कारण तुम्ही स्लायसरचा वापर केला, स्लायसर वापरून त्याच्या स्लाइस केल्या ओल्या हळदीच्या आणि त्यानंतर ते ड्रायरमध्ये टाकून त्याला ड्राईंग केला, याच्यामध्ये तो टायमिंग आपल्याला वाचवता येतो. म्हणजे हे करण्यासाठी आपण इंडिव्हिज्युअल शेतकऱ्याला जर शक्य नसल्यास FPOच्या माध्यमातून पण ह्या गोष्टी आपल्याला पुढे करता येऊ शकतात. आणि याच्यामध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी ही येतच आहे त्याच्यामध्ये आणि त्यानुसार आपले कॉलेजेस आहेत, विद्यापीठ आहेत, याच्यावर काम हे सुरू आहे.
धन्यवाद सर. सर, मगाशी म्हटलं तुम्ही की प्रतवारी, तर चांगल्या बाजारभावासाठी प्रतवारी करणं गरजेचं आहे का आणि ती कशा प्रकारे केली पाहिजे?
प्रतवारी हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की ज्यावेळेस तुम्हाला बाजारभाव लागतो, बाजारभाव आपल्याला जास्त हवा असतो, अशा वेळेस तुम्ही जर बाजारात गेला तर बाजारामध्ये तुम्हाला लक्षात येईल की बाबा एखाद्याच्या हळदीला ती 2 ते 3 हजार रुपये जास्त भाव मिळतो आणि आपल्याला कमी भाव मिळतो. तर याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे प्रतवारी आपण केलेली नसते. प्रतवारीमध्ये बेसिक गोष्ट जर सांगायची झालं तर ज्यावेळेस आपण हळद काढतो त्याच्यामध्ये हळदीमध्ये खड्याचं प्रमाण आणि मातीचं प्रमाण अजिबात नसलं पाहिजे त्या हळदीमध्ये, शिजवलेल्या किंवा तयार झालेल्या हळदीमध्ये. त्याचबरोबर त्याच्यामध्ये काडी कचरा खूप मोठ्या प्रमाणात येतो, ते सुद्धा आपलं टाळलं पाहिजे. याच्यामुळे आपल्या रेटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात लॉसेस सहन करावे लागतात. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण हळदीचं सॉर्टिंग करत असतो, म्हणजे हळद काढल्यानंतर त्याचं जर आपण सॉर्टिंग करतो, गठ्ठा वेगळा करतो, शेंग वेगळी करतो, अशा वेळेस जर आपण थोडीशी ग्रेडिंग केली, याच्यामध्ये मोठी शेंग जर साईडला काढली आणि गठ्ठा व्यवस्थित जर काढला तर याच्यामध्ये सुद्धा वेगळी शिजवण करून आपण त्याचे वेगळे प्रीमियम प्राइस चांगले मिळवू शकतो. कारण एकसारखा माल याच्यामध्ये आपल्याला हा व्यापाऱ्यांना देता येतो. म्हणजे जर तुमचा माल जर एकसारखा असेल तर तुम्हाला याच्यामध्ये रेट सुद्धा त्या पद्धतीने चांगले रेट आपल्याला मिळू शकतात. कारण काय होतं की आपण जो बारीक माल असतो किंवा तुकडी असते, हा सगळा माल एकत्र आपण विकायला आणत असतो. त्यामुळं काय होतं, त्या मालाची जी प्रत आहे ती क्वालिटी डाऊन होते. तुमचा जर मीडियम साईजचा जरी चांगल्या साईजचा माल नसेल आणि मीडियम साईजचा जर माल असेल तर, आणि पण माल जर एकसारखा असेल, तुम्ही एकसारखी प्रतवारी केली असेल तर त्याला निश्चितच चांगले रेट मिळतात. त्याच्यामध्ये जसं महत्वाचं सांगितलं मी, काडी कचरा नकोय, त्याच्यामध्ये स्टोन वगैरे नकोय. आणि शिजवण जे आहे, दुसरा जो मुद्दा आहे की शिजवण जे आहे ते चांगली झाली पाहिजे. म्हणजे गाजर तोड म्हणतो आपण त्याला, लोखंडी तोड म्हणतो, की अशा प्रकारची शिजवण नाही झाली पाहिजे. कारण ते जर झाली तरी सुद्धा याच्यामध्ये रेटमध्ये कमी हा आपल्याला इतरांपेक्षा कमी रेट मिळू शकतो. म्हणजे ह्या 2-3 गोष्टी जर आपण बघितल्या आणि लक्षात ठेवल्या तर निश्चित आपल्याला मार्केटमधून चांगला रेट हा मिळणार आहे.
धन्यवाद सर. सर, आता एकंदरीत मार्केटचा अंदाज बघता ग्राहक असेल किंवा शेतकरी बांधव पण असतील, आता केमिकल विरहित हळद उत्पादनाकडे वळतायत किंवा केमिकल विरहित रेसिड्यू फ्री उत्पादन घेण्याकडे वळतायत, तर हळद पिकामध्ये कशा प्रकारे आपण हे उत्पादन काढू शकतो केमिकल विरहित?
आता तुम्ही चांगला मुद्दा हे केला, कारण काय होतं की आता सध्या हळदीला बाजारभाव चांगले आहेत आणि आता सध्या लोक केमिकल विरहित वगैरे याच्याकडे लक्ष करत नाहीयेत. पण जर तुम्ही बघितलं की मागच्या 2 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी हळदीला भाव काय होते आणि त्यावेळेस शेतकऱ्यांना ती हळद लावणं सुद्धा परवडत नव्हतं आणि त्या गोष्टीमुळं आज हळदीचं उत्पादन जे आहे, क्षेत्र जे आहे ते कमी झाल्यामुळं आज हळदीला कुठेतरी भाव हा मिळतोय. पण जर तुम्ही पुढचा विचार केला तर याच्यामध्ये परत आता पुढच्या वर्षापासून हळदीचं क्षेत्र हे वाढणार आहे. तर क्षेत्र वाढल्यानंतर निश्चितच याच्यामध्ये भाव जो आहे तो आपल्याला ॲव्हरेज भाव हा मिळणार आहे. याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इतरांपेक्षा जर आपल्याला 2 पैसे चांगले हवे असतील तर निश्चितच शेतकरी बांधवांनी रेसिड्यू फ्री हळद किंवा आपण ऑर्गॅनिक हळद पण म्हणू शकतो यांना, की ऑर्गॅनिक जी हळद आहे अशा ऑर्गॅनिक हळद किंवा रेसिड्यू फ्री हळद याच्या लागवडीसाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये काय होतं की ऑर्गॅनिक हळद 100% करणं हे शेतकऱ्यांसाठी शक्य होत नाही. अशा वेळेस शेतकरी बांधव केमिकल विरहित हळदीचा विचार करू शकतात. केमिकल विरहित हळद म्हणजे काय, तर याच्यामध्ये ज्यावेळेस आपण शेतामध्ये विविध प्रकारचे खतं आणि औषधांचा वापर करत असतो, याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय की जो औषधांचा वापर जो आहे, खतं तर आपण बदलू शकत नाही, पण जे औषधं जे आहेत तर ती औषधं वापरत असताना आपल्याला कमी पॉवरची औषधं वापरायची आहेत. त्यानंतर जी जैविक औषध खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट देतात, तर अशी जैविक औषधं आपण जर शेतामध्ये वापरली आणि जर रोग येण्याच्या अगोदरच त्याच्यावर जर उपाययोजना केला तर आपल्याला केमिकल वापरायची गरज पडणार नाही आणि त्याच्यामुळं काय होईल की केमिकल विरहित हळद आपल्याला तयार करणं हे शक्य होणार आहे. कारण काय होतं की ज्यावेळेस आपण भरीमार मोठ्या प्रमाणामध्ये हळदीमध्ये सडीचा प्रॉब्लेम येतो, करप्याचा प्रॉब्लेम येतो, त्याचबरोबर हुमणीचा प्रॉब्लेम येतो, अशा अवस्थेमध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये हळदीत केमिकलचा वापर हा केला जातो. विविध प्रकारचे सिस्टमॅटिक केमिकल असतील, कॉन्टॅक्ट केमिकल असतील, असे केमिकल वापरल्यामुळे त्याचे रेसिड्यू हे हळदीमध्ये हे कायमस्वरूपी राहत असतात. म्हणजे तुम्ही जरी त्याची प्रोसेसिंग केली किंवा बॉइलिंग वगैरे केली तरी सुद्धा जर टेस्टिंग जर तुम्ही केली ह्याच्यामध्ये त्याचे रेसिड्यू आपल्याला आढळून येतात. तर हे जर टाळायचं असेल तर याच्यासाठी आपल्याला जे उत्पादन वापरायचे तर जैविक उत्पादन वापरायचे आहेत, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये रेसिड्यू हा येणार नाही आणि आपली हळद सुद्धा निरोगी राहील. तर नक्कीच शेतकरी बांधवांनी याचा विचार करावा. आणि ह्याच्यामुळे काय होतं, हे जर केल्यानंतर तुम्हाला फायदा काय होतो, तर फायदा याच्यामध्ये तुम्हाला मार्केटपेक्षा 2,000 ते 3,000 रुपयांनी हळद ही जी आहे तर तुम्ही बाजारामध्ये विकू शकताय किंवा याचा कंपन्यांशी बायबॅकचं कॉन्ट्रॅक्ट करून त्या कंपन्यांबरोबर टायप करून तुम्ही डायरेक्ट कंपनीशी संपर्क साधून याच्यामध्ये हळदीची विक्रीही करू शकताय. कारण याच्यामध्ये ह्या अशा प्रकारच्या हळदीला मार्केटमध्ये, इंटरनॅशनल मार्केटमध्ये खूप चांगल्या प्रकारची डिमांड असते. तर तुम्हाला बायबॅकच्या कंपन्या जर मिळाल्या तर नक्कीच अशा प्रकारे केमिकल विरहित हळद लावण्याचा प्रयत्न तुम्ही करावा.
धन्यवाद सर. आता आपण बघतोय हळदीमध्ये भारत देश हा अग्रेसर आहे. हळदीचं उत्पादन आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त घेतलं जातं आणि हळद निर्यातही खूप जास्त प्रमाणामध्ये केली जाते. तर आता हे निर्यात हळद करण्यासाठी कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा कशा प्रकारे ही हळद निर्यात केली पाहिजे सर?
नक्कीच. ऍक्च्युली आता हळद जर निर्यातचा विषय जर म्हटलं तर समोरच्या कुठल्या देशामध्ये आपण हळदीची निर्यात करत आहोत तर याच्यावर सुद्धा या सगळ्या गोष्टीचा अवलंबून असतात. तर त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं की याच्यात नेपाळ असेल, बांगलादेश असेल, US असेल, त्यानंतर दुबई असेल, ऑस्ट्रेलिया असेल, या अशा सारख्या देशामध्ये, गोल्फ कंट्रीज असेल, या अशा सारख्या देशामध्ये हळदीची डिमांड ही वरचेवर वाढत चाललेली आहे. आणि हळदीची डिमांड इंडिया, भारत देश हा जो आहे हळदीमध्ये सगळ्यात जास्त उत्पादन घेणारा हा देश आहे आणि त्यामुळं ह्या देशांना इंडियामधून हळद ही मोठ्या प्रमाणात ही निर्यात केली जाते आणि ह्याचं पूर्ण फ्युचर पण पुढं खूप चांगलं आहे निर्यातीसाठी. त्यामुळं शेतकरी बांधवांना नक्कीच याचा एकत्रित येऊन याचा विचार करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं की हळदीच्या रेटमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात तफावत असते. याच्यासाठी निर्यातीसाठी आपल्याला काय बघायचं आहे की तुमची जी हळद जी आहे एकतर केमिकल विरहित असणं अत्यंत गरजेचं आहे. काही ठिकाणी केमिकल रेसिड्यू फ्री वाले हळद सुद्धा याच्यामध्ये घेतली जाते. ऑर्गॅनिक हळदीला सुद्धा चांगल्या प्रकारे डिमांड आहे. याच्यामध्ये त्याच्यामधला असणारा घटक, कंटेंट, केमिकल कुठले कुठले वापरले आहेत हे तपासले जातात एक्सपोर्टसाठीच. तर हे तुम्ही जर ऑर्गॅनिक पद्धतीने किंवा जैविक पद्धतीने जर हळद लागवड केली तर निश्चित याच्यामध्ये आपल्याला हळदीचा ती एक्सपोर्टसाठी खूप चांगली डिमांड आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही शेतकरी बांधव एकत्र येऊन FPO स्थापन करून हळदीचं एक्सपोर्ट सुद्धा याच्या माध्यमातून तुम्ही करू शकताय. याच्यात फक्त एवढं लक्षात घ्यायचं की प्रत्येक देशाचं वेगळे नॉर्म्स असतात, वेगळ्या टर्म कंडिशन असतात. तर त्या टर्म कंडिशन मध्ये पहिल्या टर्म कंडिशन समजून घेऊन त्यानुसार तुमचं जिथे एक्सपोर्ट करणार आहात तर त्या समोरच्या पार्टीशी तुम्ही कम्युनिकेशन करून त्या टेस्टिंग ज्या आहेत तर त्या करून घेणं गरजेचं आहे. आणि जर तुमचं एक्सपोर्टचंच नियोजन असेल तर त्या पद्धतीने तुम्ही सुरुवातीपासूनच म्हणजे लागवडीपासूनच प्लॅनिंग करणं हे अत्यंत गरजेचं असतं याच्यासाठी.
धन्यवाद सर. सर, तुम्ही म्हटले एक्सपोर्टसाठी तपासणी, अवशेष तपासणी महत्वाची आहे. प्रामुख्यानं कशा प्रकारे तपासणी होते किंवा तपासणीमध्ये कोणते घटक कसे दिसतात, कशा प्रकारे अहवाल असतो सर?
आता हा एक सॅम्पल अहवाल मी इकडं तुम्हाला दाखवतोय. याच्यामध्ये जवळपास आम्ही 230 केमिकलच्या टेस्टिंग याच्यामध्ये केलेल्या आहेत. तर ह्या टेस्टिंगमध्ये आम्ही जनरली जे औषधं बॅन आहेत, इंडियामध्ये बॅन आहेत किंवा इतर देशांमध्ये ते बॅन आहेत, अशा औषधांचा आम्ही याच्यामध्ये टेस्टिंग केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जर मेजरली बघाल तर क्लोरोपायरिफॉस फॉसयुक्त औषधं जी आहेत तर ती आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वापरली जातात. याच्यामध्ये ज्यावेळेस हळदीला सड होते अशा वेळेस याचा वापर हा मोठ्या प्रमाणात केला जातो. त्यानंतर ड्रेंचिंगसाठी वगैरे अशी औषधं वापरली जातात. म्हणजे फॉसयुक्त घटक असणारे औषधं आपल्याला टाळायचे आहेत. हे जवळपास 230 टोटल घटक आहेत, तर त्या 230 घटकाची टेस्टिंग ही केली जाते आणि ते टेस्ट केल्यानंतर ते रिझल्ट आल्यानंतर त्याला पूर्ण सील पॅक करून त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार 25 किलोची 30 किलोच्या पॅकिंगमध्ये हे एक्सपोर्टसाठी मटेरियल हे पाठवलं जातं. हे सगळं तुम्हाला ज्या डिटेल्स आहेत तर तुमचं जर बायबॅक कॉन्ट्रॅक्ट ज्यावेळेस केलं जातं किंवा बायबॅक कंपन्या ज्या असतात त्या तुम्हाला या सगळ्या डिटेल्स सांगत असतात. पण तुम्हाला तुमचा जो उत्पादन आहे तर ते तुम्हाला रेसिड्यू फ्री असणं किंवा ऑर्गॅनिक असणं हे गरजेचं आहे. त्यानंतरच हे आपल्याला सगळ्या प्रोसिजर पुढं या करता येऊ शकतात.
धन्यवाद. शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत ज्या मुद्दे बघितले, बाजारातील चढ उतार असतील, तफावत का आहे, आवक कधी येते, नवीन तंत्रज्ञान, प्रतवारी, केमिकल विरहित आणि लास्ट एक्सपोर्ट पर्यंत जे आपण बघितलं, तर एकंदरीत हे सर्व मुद्दे सरांनी सांगितले, त्यानुसार तुम्ही जर नियोजन केलं तर नक्कीच तुमची हळद आणि त्याला मिळणारा बाजारभाव हा उच्चांक गाठल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी नियोजन गरजेचं आहे आणि नियोजन करताना ते सुरुवातीपासून केलं पाहिजे. सरांनी आत्ताच नमूद केल्याप्रमाणे माती परीक्षण हा सर्वात पहिला टप्पा, कोणतंही पीक लागवड करायचं म्हटलं तर.
सगळ्यात पहिल्यांदा माती परीक्षण करून घेतलं पाहिजे. खेतीबडी फार्म ऍप्लिकेशन मार्फत तुम्ही ते माती परीक्षण करू शकता. आमचे अधिकारी स्वतः हिंगोली जिल्ह्यामध्ये आता जात आहेत, शेतकऱ्यांच्या बांधावरून जाऊन शेतामध्ये जाऊन ते माती परीक्षणासाठी ते मातीचे नमुने गोळा करतात. तुम्हाला जर करायचं असेल नक्की तुम्ही ते तुमचे नंबर कमेंटमध्ये टाका किंवा आपलं ऍप्लिकेशन आहे खेतीबडी फार्म, त्याच्यामध्ये तज्ज्ञांची मदत हा पर्याय दिलाय, त्याच्यावरती तुम्ही तज्ज्ञांशी संपर्क करून तुमचं माती परीक्षण करू शकता. ते केल्यानंतर तुम्हाला ते माती परीक्षणाचा अहवाल तुमच्या पिकाच्या वेळापत्रकाला जोडून त्यानुसार खताचं नियोजन पूर्ण मिळणार आहे. हे नियोजन आहे सरांनी जे पूर्ण सायकल सांगितली बाजारभावासाठी, त्यासाठी गरजेचं आहे वेळापत्रक पहिल्यापासून. ते तुम्हाला मिळणार आहे खेतीबडी फार्म ऍप्लिकेशन मध्ये. नसेल तर आत्ताच प्ले स्टोअरला ते तुम्ही डाउनलोड करून घ्या. सर, शेतकरी बांधवांचे काही प्रश्न आले घेऊया.
हो,
आता बघा, राजाराम सरांनी प्रश्न विचारलाय, चांगला प्रश्न विचारलाय, म्हणजे सगळ्यांच्याच मनातला प्रश्न येतो की हळदीचे भाव वाढतील का भविष्यात, म्हणजे त्यांचा मला अंदाज आहे.
निश्चितच. याच्यामध्ये कसं आहे, आता हे मार्च एप्रिल महिन्यामध्ये आता बऱ्याचशा हळदी ऑलरेडी निघून गेलेल्या आहेत, त्याचं प्रोडक्शन ऑलरेडी गेलेलं आहे. तर आता ज्या काय हळदी राहिलेल्या आहेत तर त्या हळदीनुसार जो म्हणजे काय झालेलं आहे आता ह्याच्यामध्ये थोडीशी मी पार्श्वभूमी सांगतो मागची. तर मागच्या वर्षी जवळपास 30 ते 35% लेस सोईंग झालं होतं. त्यानंतर पाऊस पण कमी झाला होता. त्याचबरोबर याच्यामध्ये आता ह्या वर्षी सुद्धा 15 ते 20% उत्पादन पण घटलेलं आहे. आणि ऑलमोस्ट सांगली मार्केट झालं, कर्नाटक मार्केट झालं, तेलंगणा मार्केट झालं, निजामाबाद झालं, तर ह्या मार्केटमधून ऑलरेडी हळद ही आलेली आहे मार्केटमध्ये. आता फक्त मेजरली जर सांगायला गेलं तर मराठवाडा, तमिळनाडू ह्या ठिकाणांची हळद आता बाकी आहे येण्याचं. तर हे जर बघितलं, हा अंदाज जर बघितला तर याच्यामध्ये जवळपास मागच्या वर्षीपेक्षा 30 ते 35% उत्पादनाची तफावत आहे आणि ही तफावत तशीच कंटिन्यू राहणार आहे. कारण स्पाइसवाले मसाले जे मसाला वगैरे बनवतात त्यांना वर्षभर याची रिक्वायरमेंट असते हळदीची. तर अशा वेळेस एक्सपोर्टर म्हणा किंवा स्पाइसवाले म्हणा किंवा तुमचे स्टॉकिस्ट म्हणा किंवा ट्रेडर म्हणा, यांच्या सगळ्यांकडचे स्टॉक हे कमी कमी होत आलेले आहेत. तर नक्कीच ह्याच्यामध्ये आपल्याला शेतकरी बांधवांसाठी पुढे रेट जे आहे तर हे चांगले राहण्याची शक्यता आहे. कारण आता सध्या ही एप्रिलमध्ये वगैरे थोडेफार रेट कमी होतील, पण त्याच्यानंतर रेट हे निश्चितच चांगले राहण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही.
धन्यवाद सर. पुढचा प्रश्न विचारलाय संतोष लोणसने साहेबांनी प्रश्न विचारलाय, चांगला प्रश्न आहे की हळद स्टॉक करून ठेवली तर चालेल का?
आता याच्यामध्ये जे शेतकरी बांधव जे आहेत, आता बऱ्याच वेळेस पैशाची अडचण असते, अशा वेळेस शेतकरी बांधव काय करतात, हळद आली की ज्या आहे त्या रेटने बाजारामध्ये विकतात. पण जर त्यांना जर शक्य झालं तर काही ज्यांना शक्य होणार आहे असे शेतकरी बांधव आणि जर हळद जर स्टोअरला ठेवली तर निश्चितच याच्यामध्ये एप्रिल मेच्या नंतर म्हणजे साधारणतः जून जुलैमध्ये एकदा मार्केटचा आणखीन क्लिअरिटी येते की बाबा किती प्रमाणात सोईंग झालेले आहे आणि त्यानुसार पुढचे रेट पण ठरले जातात. तर अशा वेळेस 2-3 महिने जर ठेवता आलं, ठेवणं शक्य झालं तर डेफिनेटली रेट चांगले मिळण्याची शक्यता आहे.
धन्यवाद सर. पुढचा प्रश्न विचारलाय श्रीपद साहेबांनी प्रश्न विचारलाय, चांगला प्रश्न आहे तो. कोणत्या व्हरायटीला जास्त मागणी आहे बाजारभावात?
आता तसं पाहायला गेलं तर याच्यामध्ये राजापुरी हळदीला मोठ्या प्रमाणात मागणी असते, त्याचबरोबर सेलमला सुद्धा मागणी असते. फक्त की आपण प्रतवारी आणि ग्रेडिंग जर चांगल्या प्रकारे केली तर निश्चित याच्यामध्ये जो रेट आहे तो चांगला मिळतो. पण याच्यात दुसरी एक गोष्ट आहे की समोरची जी डिमांड कशी आहे, म्हणजे जर तुम्ही कुठल्या कंपनीला देत असाल किंवा कुठल्या व्यापाऱ्याला देत असाल तर त्याची डिमांड कशी आहे याच्यावर सुद्धा तुम्ही दुसऱ्या हळदीची सुद्धा लागवड याच्यामध्ये करू शकता. जसं की प्रतिभा आहे, प्रगती आहे, यासारख्या जरी हळदीची लागवड केली तर निश्चित याच्यामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन मिळून चांगले रेट सुद्धा मिळण्याची शक्यता आहे.
धन्यवाद सर एकंदरीत सर्व माहिती दिल्याबद्दल. शेतकरी बांधवांनो, एकंदरीत तुम्हाला आयडिया आली असेल, कल्पना आली असेल की बाजारभावासाठी भरपूर गोष्टी ह्या कारणीभूत असतात. आणि आता काही शेतकरी बांधवांची काढणी झाली, काहींची काढणी सुरू आहे, पॉलिशिंग चालू असेल, शिजवणी चालू असेल, तर जे मुद्दे सांगितले प्रतवारीचे ते पण महत्वाचे आहेत. हा वेबिनार तुम्ही नक्कीच तुमच्या इथं शेतकरी बांधवांनाही पाठवा, जेणेकरून त्यांना ह्या सर्व गोष्टीची माहिती वेळेत होईल, जेणेकरून बाजारभाव खूप महत्वाचा आहे, कारण हळद हे पीक 9 महिने आपण शेतात ठेवतो, तर नक्कीच त्याला त्यासाठी त्याचा फायदा होऊन जाईल. आकाश सर, खरंच आपले खूप खूप धन्यवाद
धन्यवाद अभिषेक सर.
माहिती दिल्याबद्दल. शेतकरी बांधवांनो, काही मनात प्रश्न असेल किंवा कोणता विषय जो तुम्हाला माहिती जाणून घ्यायचा असेल त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच तो विषय मांडा. आपण खेतीबडीच्या वेबिनार मार्फत नक्कीच तुम्हाला त्या विषयाचा जो वेबिनार आहे तो आयोजित करूया. असाच विषय घेऊन भेटूया पुढच्या शनिवारी. धन्यवाद.
धन्यवाद.